नाशिकच्या पैलवानाची कमाल, पुणे विद्यापीठात सुवर्ण कामगिरी, आता थेट ऑल इंडिया नॅशनलसाठी निवड. पैलवान विराज गांगुर्डे. आज आपण महाराष्ट्रातल्या कुस्ती क्षेत्रातील अभिमानास्पद असलेली आणि नाशिकच्या एका युवा पैलवानाच्या शानदार यशाची बातमी पाहणार आहोत. चांदवड तालुक्यातील कानडगाव येथील पैलवान विराज विजय गांगुर्डे याने आपल्या मेहनतीच्या जोरावर कुस्तीच्या मैदानात मोठे यश संपादन केले आहे. पुणे येथील टिळक महाराष्ट्र विद्यापीठात नुकत्याच पार पडलेल्या विद्यापीठस्तरीय कुस्ती स्पर्धेत विराज गांगुर्डेने दमदार कामगिरी केली. त्याने 65 किलो फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात प्रतिस्पर्धकांना अस्मानात दाखवत प्रथम क्रमांक पटकावला आणि सुवर्णपदकावर आपले नाव कोरले. या घवघवीत यशामुळे पैलवान विराज गांगुर्डे याने आता आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळण्यासाठी एक पाऊल पुढे पडले आहे. त्याची चंदीगड येथे होणाऱ्या ऑल इंडिया युनिव्हर्सिटी नॅशनल कुस्ती स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेत तो महाराष्ट्राचे आणि आपल्या जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करेल. विराजला कुस्तीचा समृद्ध वारसा लाभला आहे. तो चांदवड तालुका तालीम संघाचे अध्यक्ष आणि नाशिक जिल्हा तालीम संघाचे कोषाध्यक्ष पैलवान विजय गांगुर्डे यांचा सुपुत्र आहे. त्याचे यश हे कुटुंबाच्या आणि तालीम संघाच्या योगदानातून सिद्ध झाले आहे. विराजला नाशिक येथील डॉक्टर दीपक जुदे सर आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती प्रशिक्षक वीरेंद्र सिंग, दिल्ली यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. त्यांच्या या शानदार कामगिरीबद्दल महाराष्ट्र तालीम संघाचे अध्यक्ष उत्तमराव दळवी यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे. विराजने राष्ट्रीय स्पर्धेतही चमकदार कामगिरी करून राज्याचे आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे, यासाठी त्याला मनपूर्वक शुभेच्छा. 24x7 news रिपोर्टसाठी विभागीय संपादक भागवत झाल्टे, चांदवड.